Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहत आहात रनांगण न्यूज चॅनल. आपण मुरबाड तालुक्यातील देवगाव जिल्हा परिषद गटामधील असोसे कातकरीवाडी या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी इथे कातकरी समाजाची 10 ते 12 घरं आहेत. मात्र या ठिकाणी यांना येण्यासाठी रस्ता नाही, ना यांच्या घरामध्ये लाईट नाही आणि दुसरी समस्या म्हणजे यांना पिण्यासाठी पाणी नाही. शासन एक बाजूला म्हणतंय जलजीवन मिशन ही योजना राबवत असून हर घर जल या उक्तीप्रमाणे मात्र या ठिकाणी या कातकरीवाडीमध्ये येथे पिण्यासाठी पाणी नाही, या वस्तीकरिता ना रस्ता नाही. शासनाची ही योजना मात्र फेल ठरत असून हर घर जल मात्र इथं एकही नळ या ठिकाणी या लोकांना दिसत नाही. अशा प्रकारच्या आपण या ठिकाणी अवस्था या असोसे कातकरीवाडीची पाहू शकता.